ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. संपूर्ण गीत रामायण सोहळ्याच्या दुसऱ्या पुष्पाला रामभक्तांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद बघायला मिळाला. ॲडव्होकेट श्री प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. कालच्या उद्घाटन सत्रानंतर शनिवारी दुसऱ्या दिवशी सिंहगड रोड, हिंगणे, सनसिटी, वडगाव आणि खडकवासला मतदारसंघामधील हजारो रामभक्त नागरिकांनी भक्तिमय गीत रामायणाचा लाभ घेतला. यावेळी कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पुणे शहराचे माजी उपमहापौर लाडके नेतृत्व प्रसन्नदादा जगताप तसेच श्री सद्गुरू ग्रुपचे यशवंत कुलकर्णी, अखिल भारतीय विश्व हिंदू परिषदेचे सत्संग प्रमुख दादा वेदक तसेच प्रदीप कुलकर्णी, किशोर चव्हाण, पोलीस निरीक्षक दिलीप दायगांडे तसेच मॉडर्न कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र झुंजारवार तसेच अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे विश्वजित देशपांडे, सुरेश तोडकर यांच्यासह गीत रामायणाचे सादरकर्ते गायक प्रणव कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी गायक आणि संगीतकार, परिसरामधील नागरिक मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येकासाठी उत्तम अशी बैठक व्यवस्था करण्यात आली आहे. प्रसन्नदादा जगताप यांच्या वतीनं हनुमान चालिसाचं पुस्तक आणि श्री स्वामी बॅग्सच्या सहकार्यानं तुळशीच्या रोपांचं वाटप सर्वांना करण्यात आलं. उत्तम नियोजनाबद्दल नागरिकांनी आयोजकांचे आणि जगताप परिवाराचं कौतुक केले आणि आभार देखील मानलेत.
परिसरामध्ये सन सिटी रोड या भागामध्ये गीत रामायणाचा जो भव्य आणि मोठ्या संख्येने केलेला कार्यक्रम गेले दोन दिवस अतिशय मोठ्या प्रमाणात सिंहगड रोड भागातील नागरिक, बंधू भगिनी, ज्येष्ठ, त्याचबरोबर लहान मुले मोठ्या संख्येने हजारोच्या संख्येने येतात. त्यांची बसण्याची व्यवस्थाही चांगली केलेली आहे. चहा पाण्याचा कार्यक्रमही आहे. तर तरी मी सर्व माझ्या मित्रपरिवाराला व माझ्या सर्व या गायनात सहभाग असलेल्या सर्व कलाकारांना मनापासून धन्यवाद देतो की जो गेले दोन दिवस चाललेला कार्यक्रम हा अतिशय चांगल्या पद्धतीत सगळ्यांच्या माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने चांगल्या पद्धतीत हो झाला आहे. आणि
देशभर प्रभू रामचंद्रांच्या रामनवमीचं वायुमंडल आहे, एक चैतन्याची लाट आलेली आहे आणि ह्या सगळ्या वायुमंडलात इथले लोकप्रिय माजी महापौर ॲडव्होकेट मान्य प्रसन्नदादा जगताप आणि जे ईश्वरी कार्यासाठी कटिबद्ध आहेत असे आमचे मित्र मान्यवर यशवंतराव कुलकर्णी यांचं सद्गुरू ग्रुप विद्यमान आहे. ही जी तीन दिवसीय रामकथा माला झालेली आहे, अविस्मरणीय आहे. आणि रामनवमीच्या पार्श्वभूमीवर मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांचा धवल चारित्र्याचा आदर्श ठेवून आम्ही सगळे वाटचाल करू. रामराज्याची निर्मिती शत प्रतिशत होणार. त्यात आजच्या या तीन दिवसाच्या रामगायनाचा एक मैलाचा दगड ठरेल असं मी सांगेन. ह्या सगळ्या आयोजकांना मनपूर्वक धन्यवाद, हार्दिक शुभेच्छा.
एरियामध्ये राहणारे आहोत सगळेजण आणि इथं प्रसन्न जगताप जे आमचे उपमहापौर होते माजी, त्यांनी अतिशय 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 सुरेख उपक्रम राबवले इकडे. गेले तीन दिवस गीत रामायण जे आहे, फक्त रामनवमीच्या दिवशी हे होतं, काय म्हणतात त्याला, आठवण होती रामाची, पण यांनी याच्यामुळं हा रामाचं जे पूर्ण जी गदी मावळकर आणि सुधीर फडकेंनी त्यावेळी जी मेहनत घेतली आणि इतक्या सुरेख त्यांचा अभ्यास करून त्यांनी गायन वगैरे केलेलं आहे. त्यामुळे आम्हाला त्या मागं म्हणजे ऐकायचो आपण हे, आता ह्याचा ऐकून परत सगळं विचार मिळाला आम्हाला. याचा रामाचं जे चरित्र आहे ते संपूर्ण आपल्या ह्याच्यासमोर येत होते. आणि महत्वाचं म्हणजे प्रसन्न जगतापांनी पहिल्या दिवशी सगळ्यांना पर्ण दिलं, पाण्याची सोय केली आणि अतिशय उत्कृष्ट मोठा पडदा, त्याच्यानंतर खुर्च्यांची अरेंजमेंट, दुसऱ्या दिवशी त्यांनी तुळशीचं रोप केले, हनुमानचालीचे पुस्तकं वाटलेली आहेत आणि त्यांना रामनवमीच्या आणि पूर्ण संस्कृतीच्या आणि पूर्ण हे जे कार्यक्रम करणार आहेत कुलकर्णी, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. राम.
मी प्रणोती प्रफुल्ल जगताप. आज हे रामायण गीत कार्यक्रम गेले दोन दिवसांपासून चालू आहे सन सिटीच्या इथे. एक सनातन धर्माला पुढं नेण्यासाठी हा कार्यक्रम केला गेलेला आहे. श्री प्रसन्न दादा जगताप व त्यांचा मित्र परिवार व श्री स्वामी बॅग्स यांच्यातर्फे राम राम तुळशीचं वाटप करण्यात देखील आलेलं आहे इथं.
हा कार्यक्रम प्रसन्नदादा जगताप यांनी आयोजित केला आहे. आयोजन फारच सुंदर झालेलं आहे, त्यात काही शंका नाही. आणि आपला सनातन धर्म हा किती जुना आहे हे पुढच्या पिढीला पण आपण पोचवत आहोत.
कालपासून मी या कार्यक्रमाला येतो. हे हा कार्यक्रम ऑलरेडी गवी माडगुळकर यांच्यामुळे त्यांच्या लिखाणातून आणि सुधीर फडके यांनी जे गायलेलं आहे गीत रामायण, त्याला तोड नाही. हे हा कार्यक्रम मला वाटतं रेडिओवर पहिला प्रसारित झाला होता नाही, एकोणीसशे पंचावन्न छप्पन साली काहीतरी मला वाटतं. त्यावेळी आज जो आम्ही कार्यक्रम बघतोय कालपासून, हा प्रणव कुलकर्णी आणि त्यांचे सहकारी अतिशय सुंदर आवाज आहे सर्वांचे आणि गाणी सर सुंदर घेतलेलं आहे, संगीत सुंदर केलेलं आहे आणि आम्हाला रामाच्या राज्यामध्ये ते घेऊन गेलेले आहेत. रामाचा काळ आम्हाला अनुभवता आला आणि ह्याबद्दल या सर्वांचे आम्ही धन्यवाद मानतो. त्यांचं आयोजन तर फार सुंदर आहे आणि सर्वांची बैठक व्यवस्था आणि ही व्यवस्था फार सुंदर केलेली आहे. त्यांनी पुस्तक वाटलेली आहे छानपैकी, तुळशीची रोपं वाटलेली आहेत. खरं एवढा खर्च प्रश्न नाही आहे, हे करणं हे किती अवघड आहे, हे नियोजन करणं फार सोपं नाही आहे. लोकांचा फार सहकार लागतो यामध्ये आणि ह्या कार्यक्रमाला लोक सहकार निश्चित करतातच. चांगल्या कामाला लोक नेहमीच पाठीशी असतात. हे सर्व प्रसन्न जगताप आणि ह्या लोकांच्या ह्याच्यामुळे शहर शक्य झालेलं आहे. ते प्रसन्न जगताप साहेबांनी जे केलेलं आहे त्याबद्दल मी त्या-, त्यांचे धन्यवाद मानतो. असे नगरसेवक ह्या भागात आम्हाला मिळाले याबद्दल आमचे, आम्ही आब-, त्यांचे आभारी आहोत आणि आम्ही स्वतःलाही धन्यवाद समजतो की या लोकांचे कार्यक्रम आम्हाला बघायला मिळाले. धन्यवाद.
गुजरातमधून आलेलो आहोत. गीत रामायण काय हे आज कळलं आम्हाला, खूप सुंदर आणि छान झालं.
अतिशय सुश्राव्य आणि सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. खूप मनाला आनंद झाला. जय श्रीराम.
काळाची गरज आहे आता ही. त्यानिमित्ताने चांगलाच झाला कार्यक्रम. असे कार्यक्रम वारंवार व्हायला पाहिजे, म्हणजे समाजाचं प्रबोधन होईल जरा नवीन पिढीला, येणाऱ्या पिढीला.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.